हा, सुरू केले.
इरबा लालू भोईवार, गाव कोटेकलूर, तालुका देगलूर, जिल्हा नांदेड.
हा, नमस्कार. Milind Ghate Comedy मध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आम्ही या ठिकाणी आहे ना, आम्ही बोरगाव या ठिकाणी आलेले आहेत. राधिका यांच्या वाढदिवसानिमित्त बरेच पाहुणे आलेले आहेत आणि राधिकाचे जे आहे ना आजोबा या ठिकाणी आलेले आहेत. बघा, त्यांनी एक पद म्हणणार आहेत. त्यापूर्वी त्यांचं तुमचं नाव सांगा.
माझं नाव इरबा लालू.
हा. इरबा लालू भोईवार.
भोईवार. गाव कोटेकलूर.
गाव कोटेकलूर.
तालुका देगलूर.
तालुका देगलूर, जिल्हा नांदेड. हा, ते काय ते पद म्हणणार आहे ते म्हणा.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्तात्रय महाराज की जय. आत्रि अनुसया माता की जय. श्री संत हरी महाराज की जय. एकच ब्रह्म जगी भरला, एकच ब्रह्म जगी भरला, सुंदर देश पाहिल्या का, सुंदर देश पाहिल्या काय. नवनीत धन माल सारा मागे सस्त भरला का, नवनीत धन माल सारा मागे सस्त भरला का. हाती आलेला हिरा गेला, हाती आलेला हिरा गेला, कुंजे गुरुला पुसला का. एकच ब्रह्म जगी भरला, एकच ब्रह्म जगी भरला, सुंदर देश पाहिल्या काय, सुंदर देश हो पाहिल्या काय. आधीच होता प्रवेश घरी, चुकली जागा भुलला का. आधीच होता प्रवेश घरी, चुकली जागा भुलला का. नऊ दरवाजे बंद केला, नऊ दरवाजे बंद केला, कुंजे गुरुला पुसला काय, कुंजे गुरुला पुसला काय. एकच ब्रह्म जगी भरला, एकच ब्रह्म जगी भरला, सुंदर देश हो पाहिल्या काय, सुंदर देश हो पाहिल्या का. पूर्वे देशी उगवे सुरवे, रात्र दिसेना अंधार का.
पूर्वे देशी उगवे सुरवे, रात्र दिशेना अंधार क्या. रामाद मने जीव शिव, रामा मने जीव शिव. देहातला दिवा तुम्ही पाहिल्या का? वेकच भ्रम जगी भरला, वेकच भ्रम जगी भरला. सुंदर देश हो पाहिल्या का? सुंदर देश हो पाहिल्या का? हरी हरी हरी.
वा, छान छान, टाळ्या वाजवा.
आणि एक दुसरं.
वेगळं घेऊन
गाडीवर आणा म्हणला रंजा, गाडीवर आणा म्हणला दोघाला. हा
बटन दाब.
वर आणा की माहिती का?